नमस्कार मित्रांनो, मी मंगेश गुरव. तर आज संडे असल्या कारणामुळे आपण बनवणार आहोत चिकन, खास असं चिकन बनवणार आहोत. तर चला चिकन बनवायला आपण सुरुवात करूया. तर हे आपण घेतलंय 1 किलो चिकन घेतलंय. तर त्याला आपण आता धुवून बिवून घेतलंय मस्तपैकी. तर आता आपण याला मसाले लावून घेऊया. तर आपण ही मिरची पावडर घेतली, 2 चमचा मिरची पावडर टाकली. ही हळद आहे, हळद घातली. गरम मसाला, तर गरम मसाला घेतलाय, कांदा लसूण मसाला, हे घेतले आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. मीठ टाकून घेऊया थोडं, मीठ टाकून घेऊया. आता चिकन मिक्स करून घेऊया. आता आपण चिकनला मस्तपैकी मसाला लावून घेतला आहे. तर आपण याला आता 10-15 मिनटं साईडला ठेवूया आणि मसाल्याची सुरुवात करूया. मसाला वाटण आपल्याला बनवायचं आहे, ते वाटण्याला सुरुवात करूया. चला, तर वाटणासाठी आपण 3 कांदे घेतलेत, 2 टमाटर घेतलेत आणि 1 लसूण घेतले. तर हे आपण बारीक करूया. चला, तर लसूण सोलून घेऊया. तर वाटणासाठी आपण कांदा बारीक करून घेतला आहे आणि टमाटर आणि ही लसूण आहे, ते आपण फ्राय करून घेऊया. तेल ओतले थोडं थोडं तापू दे, नंतर टाकणार आहोत कांदा. तर आता आपण याच्यामध्ये कांदा घालूया. तर कांदा भाजून झालाय आपला, त्याच्यामध्ये टमाटर घालून घेऊया. आणि लसूण. तर हे आपण सुकं खोबरं घेतलंय किसलेलं, तर हे आपण वेगळं भाजणार नाही आहोत, ह्याच्यामध्येच भाजणार आहोत. एकत्र करून घेऊया.
तर हे आता आपण वाटण भाजून झालंय, तर आता थंड करायला ठेवू. थंड केल्यानंतर आपण मिक्सरला लावून घेऊया. वाटण रेडी झालंय. तेल घालून घेऊया. तेल घाल, तेल ताप. तर हे टाकले लसूण, हा घातलाय कांदा. आता थोडंसं मीठ घालून घेऊया. मी घातलंय मीठ. वाटणानंतर तर आता मसाले घालून घेऊया याच्यामध्ये. मिरची पावडर, हळद, गरम मसाला, मध्ये वाटण घालतो.
थांब थांब, बंद केलं आम्ही. हां.
तर आता याच्यामध्ये आपण वाटण घालणार आहोत.
तर हे वाटणाचंच पाणी आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये चिकन घालून घेऊया. तर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. त्याच्यामध्ये आता पाणी घालूया. तर आता झाकण ठेवूया आणि 10-15 मिनिटात आपलं चिकन रेडी होणार. तर आपलं चिकन रेडी झालंय. आता ह्याच्यावरती आपण कोथिंबीर घालूया. तर हे आपण बनवलेलं मगाशी चिकन बघू शकता. आता हे टेस्ट करून बघूया कसं झालंय. मस्त, एक नंबर मस्त आलंय. तुम्ही पण बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.